Bandra पश्चिम matdarsangh महायुती उमेदवार ashish shelar यांची भव्य रॅली आहे. अनेक मराठी कलावंत देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. पाहूयात. मतदारांना काय आव्हान कराल?
भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यातील प्रचारामध्ये आपण सगळे चाललेलो आहोत. मतदान मोठ्या प्रमाणात करा, लोकशाहीमधला हक्क आपला गाजवा, सुट्टी करू नका, लोकांना मतदानासाठी प्रोत्साहित करा आणि महायुतीचंच बटन दाबा, महायुती जिंकून येणार.
निवडून आलात तर पहिलं काम तुम्हाला कोणतं करायला आवडेल?
स्वाभाविक आहे, मतदारसंघातील गंभीर होत असलेल्या ट्रॅफिक कंजेशनच्या विषयाला आणि पिण्याच्या पाण्याची सोय निर्माण करण्यासाठीच्या आवश्यक व्यवस्थेला उभं करण्याचं काम केलं.
महिला सुरक्षा याबद्दल तुमचे काय उपाययोजना असतील?
मला असं वाटतं की या विषयामध्ये नवीन शक्ती कायद्यापासून स्थानिक स्तरावर माझ्या माता भगिनींच्या सुरक्षिततेमध्ये वाढ करण्यासाठीच्या व्यवस्था आणि कायद्यांची सुसंगतता, न्यायालयीन आवश्यकता या सगळं पूर्ण करण्याचं काम आम्ही करू.
आज विधानसभा निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे सर्व उमेदवारांच्या होम ग्राउंडवर प्रचारार्थ जोरदार बॅटिंग.
मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की वीस तारखेला मतदान आहे आणि मतदानाची सुट्टी ही सुट्टी नसते, तो आपला हक्काचा दिवस असतो, हक्क बजावण्याचा दिवस असतो. तर वीस तारखेला न चुकता सगळ्यांनी मतदान करा, कारण तुमचं एक मत अ, काहीही करू शकतं. सरकार कोणाचं यायला पाहिजे, कोणाचं नाही यायला पाहिजे हे तुम्ही ठरवू शकता. तर लक्षात ठेवा, फक्त वीस तारीख.
वीस तारखेला निवडणुका आहेत. त्या सगळ्या अ, माझ्या मतदारांना असं आव्हान करते की घराबाहेर पडा, सुट्ट्यांवर जाऊ नका आणि वोट करा. विचार करून निर्णय घ्या, आपलं वोट वाया घालू नका, आपला मतदानाचा हक्क बजावा.
च्या माध्यमातून मतदारांना काय आव्हान कराल? तर मतदारांना काय आव्हान कराल?
काय नाही, भाजप शिवसेना युतीला प्रचंड मताने निवडून द्या.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादू सारून कदम. मी आज आलो ॲडव्होकेट ashish shelar यांना सपोर्ट करायला. मी याच विभागातला असल्यामुळे त्यांची कामं अगदी म्हणजे अं, हे तिसरं वर्ष आहे त्यांचं, सातत्याने ते काम करतात, सपोर्ट करतात. कलाकार मित्र आहेत, कलाकारांची जाणीव त्यांना आहे, म्हणून आम्ही सगळे कलाकार त्यांना सपोर्ट करायला आलेलो आहे. वीस तारखेला सगळ्यांनी आपण त्यांना thank you बोलण्यासाठी अं, मतदान केंद्रावर जायचं आहे. मी मतदान देणार आहे, तुम्ही पण करा.
ॲडव्होकेट ashish shelar ॲडव्होकेट ashish shelar यांच्याबरोबर आमचे खूप जुने ऋणानुबंध आहेत आणि अनेक वर्ष मी त्यांना ओळखतो आणि त्यांनी गेल्या दोन टर्ममध्ये त्यांच्या विधानसभा क्षेत्रात केलेलं काम सुद्धा मी याची देही याची डोळा बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्यामुळे अशा उमेदवाराला निवडून आणणं हे आपलं कर्तव्य मानतो. त्यामुळे मतदारांना असं आवाहन करेन की यावेळी महायुतीच्या उमेदवारांना आणि विशेषतः ॲडव्होकेट ashish shelar यांना तुम्ही प्रचंड मताधिक्याने जिंकून आणा. धन्यवाद.
महिला सुरक्षा याबद्दल तुमचे अ, तुम्हाला काय वाटतं, काय उपाययोजना त्यांनी केले पाहिजे?
आतापर्यंत मुंबईमध्ये महिला असुरक्षित आहेत असं कधीच जाणवलं नव्हतं. काही किरकोळ घटना वगळता मुंबईतल्या महिला ह्या सुरक्षित आहेत आणि त्यासाठी आतापर्यंत मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस यांनी उत्तम उपाययोजना केलेल्या आहेत, ज्यामध्ये भरारी पथकापासून ते महिलांचं राखीव पोलीस दल हे सुद्धा जोरात कार्यरत आहे. तुम्हाला हेल्पलाईन नंबर्स मिळतात. त्यामुळे मुंबईमध्ये रात्री अपरात्री तरी महिला असुरक्षित आहेत असं मला कधीच जाणवलेलं नाही. काही किरकोळ अपवाद वगळता मला वाटतं महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित आहेत.
मतदारांना काय आवाहन कराल?
सगळे आपण मतदार अ, सुज्ञ आहोत. आपल्याला कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. त्यामुळे योग्य माणसाला अ, इतर कुठल्याही गोष्टींची प्रलोभनं बाजूला ठेवून आपण मत द्यावं असं मी मनापासून आवाहन करतो.
अ, महिला सुरक्षा याबद्दल उपाययोजना काय निघाल्या पाहिजे?
मला असं वाटतं महिला सशक्तीकरण हे व्हायला पाहिजे, कारण आपण महिलांच्या सुरक्षेसाठी अ, इतर गोष्टी करण्यापेक्षा स्वतः महिलांचं सश सशक्तीकरण केलं तर अ, अ, अशा प्रसंगी जिथे कदाचित मदत पोहोचायला वेळ लागतो, अशा प्रसंगी प्रत्येक महिला आपली स्वतःची काळजी घेऊ शकते. आणि मुळात काय ना, वाईट वृत्ती एकदम बंद करणं किंवा संपवणं हे कठीण आहे, त्यासाठी प्रयत्न केले जातातच आहे. पण तरी सुद्धा जर महिला स्वतः सशक्त असेल, स्वतः स्ट्रॉंग असेल, तर कुणाची हिंमत होणार नाही तिला हात लावायची.
अ, मी असं आव्हान करेन की आता वीस तारखेला मतदान आहे आणि मतदान आपला हक्क आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. आणि अ, म्हणजे म- मतदान अ, लोकांना मला सांग सांगणं वाटतं की आज मी ashish shelar यांच्या रॅलीमध्ये आहे. एक उत्तम माणूस, म्हणजे कलाकारांसाठी सतत झटणारा माणूस आहे. आ, जेव्हा आपलं लॉकडाऊन चालू होतं तेव्हा सगळे घरी बसले होते, पण ashish shelar आमचे आमच्या कलाकारांच्या पाठीमागे सतत असायचे. फार उत्तम माणूस, चांगला कार्यकर्ता. आपला जर विकास आणि आपली जर प्रगती करायची असेल तर ashish शेलारला खरंच तुम्ही मत द्या असं मी म्हणेन.
महिला सुरक्षा याबद्दल तुम्ही काय उपाययोजना अपेक्षा कराल?
अ, म्हणजे आ, हे बघा, आपल्याकडे ते कायदे आहेतच महिलांच्या संरक्षणासाठी फार आहेतच, पण प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज आपल्या महिला म्हणजे आपली बहीण आहे, आई आहे, मावशी आहे, काकी आहे, आपली रक्ताची नाती आहेत सगळे. तर जरी कायदा सुरक्षा हे सगळं जरी असलं तरी आपण स्वतः आपण ही जबाबदारी घेतली पाहिजे पुरुषांनी, की आपण आपल्या म्हणजे स्त्रियांना आपल्या माया बहीण मा आई बहिणीसारखं वागवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना हेच आवाहन करणार की तुम्ही मतदान जरूर करा आणि आमच्या लाडक्या उमेदवार आणि माझा लहानपणापासूनचा मित्र आशिष शेलारला करा, वोट करा आणि बहु- भरपूर बहुमताने त्याला जिंकून आणा.
महायुतीचे अधिकृत उमेदवार मुंबई भाजपा अध्यक्ष ashish shelar यांच्या जोरदार रॅलीतून Aishwarya Atwar, cameraman Neeraj Mestri, Loknirdhar digital news.